नमस्कार, Rupali Kamadi Daily Recipes स्वागत आहे. आज आपण तळणीचे modak बनवत आहे. त्यासाठी इथे मी खोबरकीस घेतलेला आहे, वलं नारळाचं खोबरकीस घेतलेलं आहे, सुकं घेतलं तरी चालेल. कढईमध्ये तूप टाकूया. यामध्ये खोबरकीस परतून घेऊया. छान असं खोबरकीस परतून घ्यायचं. थोडेच खोबरकीस परतून घेतले तर यामध्ये गूळ टाकूया. गूळ टाकल्यानंतर मिक्स करून घेऊया. छान असं गूळ आणि खोबरकीस मिक्स केल्यानंतर मिक्स करून घेऊया आणि छान असं थंड होण्याकरिता बाजूला ठेवूया. छान पूर्ण मिक्स करायचं गूळ आणि खोबरकीस. खूप छान लागतात हे modak खायला. आज आपण तळणीचे modak बनवत आहे आणि गणपती बाप्पासाठी सहज आपण तळणीचे modak बनवू शकतो. छान असं खोबरकीस आणि गूळ मिक्स झालेला आहे. छान असं आपलं modak बनवण्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. यामध्ये टाकूया आपण विलायची. विलायची टाकल्याने तळणीच्या modakला छान चव येत असतं, चविष्ट बनतं. विलायची टाकल्यानंतर मिक्स करून घेऊया. छान असं आपलं तळणीच्या modak बनवण्याकरिता मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण गव्हाचं पीठ घेऊया आणि यामध्ये थोडंच मीठ टाकूया आणि गव्हाचं पीठ चपाती बनवण्याकरिता मळत असतो त्याप्रमाणे पीठ मळून घेऊया. खूप सोपी आहे तळणीचे modak बनवण्याकरिता. छान असं गव्हाचं पीठ मळत असतो चपाती बनवण्याकरिता त्याप्रमाणे पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपण modak बनवण्याकरिता छोट्या छोट्या आकारामध्ये पुरी बनवूया. चपाती लाटून घेऊया आणि वाटीने किंवा ग्लासने आकार देऊया. चपाती लाटून घेतलेली आहे. आता मी इथे ग्लासनी आकार देत आहे. आपण जे मिश्रण बनवून घेतलेलं आहे ते आपण या modakमध्ये भरणार आहे. छान असा छोटा छोटा आकार देऊन मी पुरी बनवून घेतलेला आहे.
आता आपण modak भरूया. मिश्रण बनवून घेतलेले होते. मोदकला याप्रमाणे कळ्या देऊन देऊया. बघा, सहज आपण modak घरी बनवू शकतो. आता आपण यामध्ये मिश्रण भरूया. बघा, छान असे मी मोदकमध्ये मिश्रण भरून modak तयार केलेला आहे. या प्रकारे दुसरा पण modak भरत आहे आणि पूर्ण modak मी बनवून घेत आहे. सहज आपण या प्रकारे modak बनवू शकतो. छान असे modak मी बनवून घेतलेले आहे. सहज आपण ओल्या नारळपासनं आणि गूळ यापासनं modak घरी बनवू शकतो. छान असे पूर्ण modak या प्रकारे बनवून घेतलेले आहे. तेल गरम होण्याकरिता ठेवलेले. मीडियम गॅसवरच आपल्याला modak तळून घ्यायचे आहे. मीडियम गॅसवरच तेल गरम होऊ द्यायचे आणि मीडियम गॅसवरच आपल्याला तेल modak तळून घ्यायचे आहे. छान असा ब्राऊन कलर येतपर्यंत modak तळून घेऊया.
बघा, छान असे ब्राऊन कलर येतपर्यंत modak मी तळून घेतलेले आहे. आहे ना सोपी बनवायला. Bye bye.